मिरजेत एकाला व्हॉट्सअपवरून कॉल करून एक कोटी सदतीस लाखाचा गंडा घातल्याची घटना, दोघा अनोळखी व्यक्तींवर मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल. मिरजेत एका एकावन्न वर्षीय व्यक्तीला व्हॉट्सअप कॉल करून त्याच्या बँक खात्यावरून एक कोटी सदतीस लाख रुपये गंडा एका दाम्पत्याने घातल्याची घटना समोर आली आहे. किरण पवार वयवर्ष एकावन्न, राहणार रमा उद्यान असं फसवणूक झालेल्या व्यक्तीचं नाव आहे, तर दीपक वाधवा आणि कोमल वाधवा असं फसवणूक करणाऱ्या दाम्पत्याचं नाव आहे. विविध क्रमांकावरून व्हॉट्सअप कॉल करून ओळख निर्माण केली. नंतर त्यांना फिर्यादीला ब्लॅकमेल करून फिर्यादीच्या मोबाईल क्रमांकास संलग्न असलेल्या त्यांच्या बँक अकाउंटवरून ऑनलाईन स्वरूपात एकूण एक कोटी सदतीस लाख अकरा हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये चोरून त्यांना गंडा घातला. किरण पवार यांनी दोघांच्या विरोधात मिरज शहर पोलिसात तक्रार दिली असून दीपक वाधवा आणि कोमल वाधवा यांच्यावर आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. व्हॉट्सॲप कॉल करून रवी सोनी आहेत, नंतर ब्लॅकमेल करून किरण पवार त्यांच्या बँक अकाउंटवर ऑनलाईन स्वरूपात रक्कम चोरी केली आहे. मिरज शहर पोलिसात आर्थिक फसवणूक केल्याचा गुन्हा दोघांवर दाखल झालेला आहे. ऑनलाईन फसवणुकीचे प्रमाण वाढल्याने नागरिकांनी सतर्क राहावं असं पोलीस दलातर्फे आवाहन करण्यात येणार आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.